श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आणि आपल्या दैनंदिन रोजच्या जीवनामध्ये सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचं श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचं जे स्तोत्र आहे, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्तोत्र हे फक्त शांततेनं जर आपण वाचलं तर दहा मिनटं लागतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. एक प्रगट दिनानिमित्त ही सेवा फक्त सात दिवस तुम्ही मनापासून जर तुम्ही पठण केलं तर तुमच्या मागचे जे अडकले अटकलेले कामं आहेत ते मार्गी लागतील. घरामध्ये सुखशांती सुखशांती राहील, आपल्या घरामध्ये प्रसन्नता राहील, आपल्या घरामध्ये जी दरिद्री आलेली आहे सात जन्माची ती नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये वाद विवाद कलह होत असतील, चिडचिडपणा होत असेल, आपलं आर्थिक म्हणजे उत्पन्न आहे ते थांबलं असेल तर सर्व ज्याचे त्याचे जे कामं आहे ते मार्गी लागल्याशिवाय राहत नाही. नोकरीची समस्या असू दे, शिक्षणाची समस्या असू दे, कोणतीही तुमची अडचण, कोणतंही दुःख, आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर आजारातून शंभर टक्के ती मुक्त, ते आजार मुक्त आजारातून मुक्त होईल आणि स्वामी समर्थ महाराजांचा नक्की काही ना काहीतरी चमत्कार होऊन तुमच्या घरामध्ये जे काही तुमचे म्हणजे अ म्हणजे पूर्ण काही आर्थिक समस्यामध्ये तुम्ही त्रासलेले आहेत, कोणतीही चिंता आहे ती शंभर टक्के दूर झाल्याशिवाय राहत नाही. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर ही माहिती देणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचं अक्कलकोट स्तोत्र जे आहे हे मी पठण करणार आहे आहे तुम्हाला फक्त हे कोणतीही महिला स्वयंपाक करत असेल किंवा एक नोकरी करत असेल, तुम्ही प्रवासामध्ये स्वयंपाक करताना किंवा तुम्ही एखादा बसून भाजी निवडत असाल, कोणतंही काम करताना आपल्या मोबाईलमध्ये फक्त लावून दिलं आणि मनापासून शांत चित्तानं नाही पठण केलं तरी नुसतं ऐकल्याने सर्व ऐकल्याने सुद्धा सर्व दोष आपले नाहीशी होतात. म्हणून या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं अक्कलकोट स्तोत्र जे आहे ते हे वाचून दाखवणार आहे मी. तर हे फक्त तुम्हाला तुम्ही कोणतीच सेवा नाही केली तर कमीत कमी हे थोडे आपल्या कानावर शब्द तरी येऊ द्या. आपण स्वामी समर्थ महाराजांनी काय काय चमत्कार केले, कोणाकोणाला मार्गी लावलेला आहे, स्वामी समर्थ महाराजांना कोणाला कोणत्या रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे, कोणाकोणावर रागवलेले आहेत, कोणाकोणाचा जीवनाचं कल्याण केलेलं आहे, तर ते अक्कलकोट स्तोत्रामध्ये सर्व काही लिहिलेलं आहे. सर्वस्व अक्कलकोट स्तोत्रामध्ये आहे. तर सर्वांचं कल्याण केलेलं आहे स्वामी समर्थ महाराजांनी. आपलंही तसंच कल्याण व्हावं म्हणून अक्कलकोट स्वामी स्तोत्रांचं फक्त ऐकून सुद्धा तुमचे सर्व दोष नाहीसे होतील. म्हणून शांत चित्ताने हे अक्कलकोट स्तोत्र आपण सुरुवात करूया. कशी सुरुवात करायची तर तुम्ही पंचवीस तारखेपासून पंचवीस तारखेपासून तर एकतीस मार्चपर्यंत स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त नित्य नियमानं दररोज तुम्ही एक किंवा दोन वेळेस दिवसातून ऐकायचं आहे. जर तुम्हाला हे स्वतः वाचायचं आहे तर मी खाली लिंक देते, त्या लिंकवर जाऊन तुम्ही स्वतः ऐकू शकता किंवा मी लिहूनसुद्धा दिलेलं आहे तर ते लिहून तुम्ही वाचू शकता. तर हे दररोज तुम्ही ऐकलं तर तुमचे सर्व दोष तुमचे नाहीसे होतील, तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रिय होणार. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवात कशी करायची तुम्हाला वाचायचं असेल, पहिल्या दिवशी आपल्याला स्वच्छ सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे, दैनंदिन आपले सर्व कामं आटपायचे आहे, देवपूजा करायची आहे. तुमच्याकडे पुस्तक नसेल तर एखादं पुस्तक आणा किंवा गुगलवर जाऊन अक्कलकोट स्तोत्र लिहा, तुम्हाला माहिती त्याचं पूर्ण पंच्याहत्तर या चौऱ्याहत्तर त्याच्यामध्ये श्लोक लिहिलेले आहेत, तर तेवढ्या श्लोकाचं ते पुस्तक आपल्याला वाचायचं आहे. मोजून दहा मिनिटाची ही सेवा आहे किंवा मी वा वाचणार आहे, तुम्ही ऐकायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांना स्मरण करायचं, आशीर्वाद घ्यायचा आहे, मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि सुरुवात करायची आहे. चला तर मग सुरुवात करूया. श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थास नमः. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी वंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्माकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वासी नमन तैसे गुरुवर्या सुख निधान सद्गुरुराया स्मरुनी तुमच्या पवित्र पाया चित्तशुद्धी झाली. थोर ऋषी मुनी संतजन बुद्धगण आणि सज्जन करुणी तयाशी नमन ग्रंथरचना आरंभिली. श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुनी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्मे तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी. नाव गाव खुद स्वामींचे किंवा त्यांच्या माता पित्याचे कुणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक. त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे. मने उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रगटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वन आगळीती अवतार खुण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थानी. मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझे नाव नरसिंह भान, काश्यप गोत्र राशीमीन, ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलात शिरणे, ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी. दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण, नरदेह तरी केला थार धारण, सकळ भूप्रदेश केला पावन आपल्या चरण स्पर्शाने. नंतर स्वामी निघाले तिथून, तीर्थयात्रेशी केले प्रयाण. दत्तर दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून पाहिले. दत्त वास्तव्य जिथे निरंतर, तो थोर पर्वत गिरनार, तेथेच गेले अगोदर, नंतर फिरले इतरत्र. यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्याशी आले. तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात. काही काळ तिथे गेला, पुण्यवंतांना प्रभाव कळला. जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी येतीच्या. पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण. अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या. तेजःपुंज शरीर गोमटे, सरळ नासिका कान मोठे, आजानुबाहू कौपीन छोटे, दिगंबर असती अनेकदा. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे. तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्र वर्णिले. पहिले दत्तात्रेय, दुसरे श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ. गाणगापूर दर्शन दुर्लभ, जागृत दत्तस्थान ते. तेथे होऊनी साक्षात्कार पहावयासी येती चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी थोर, जेथे प्रत्यक्ष दत्त वसे. अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गूढलीला करुनी भक्तासी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा. नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना. शेवटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणांसी. स्वामी सर्व साक्षी उदार, साक्षात दत्ताचे अवतार. कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना. ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली. जन्मोजन्मीची पापे जळाली, पुण्यराशी मिळाल्या. सत्पुरुषाची करणी अगाध, वाणी गूढ निर्विवाद. झाल्या विना कृपा प्रसाद अर्थ त्यांचा समजेना. स्वामीचे बोलणे थोडे, जणू काय कठीण कोडे. अर्थ काढले तितुके थोडे, त्यात भविष्य असे भरलेले. जाणणारे तेच जाणती, घेती त्यांच्या संकेताची प्रचिती. ज्याचा तोच उमजे चित्ती, इतरा अर्थ बोध बोध होईना. कोणा कोणाला पादुका दिधल्या, कोणा कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारिल्या, पायातल्या वाहनाही. ज्यांच्या त्यांच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे. कोणा पुत्र कोणा सोने नाणे, कोणा जीवनदानही दिले त्यांनी. अनेकाच्या व्याधी केल्या दूर, अनेकांना दाखविले चमत्कार, अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा. सर्व साक्षी अंतर्ज्ञानी, पूर्ण ब्रह्मा ब्रह्माज्ञानी, म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना. न सांगता सर्व जाणिले त्याचे, ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले. लोण्याहून मृदू हृदय द्रविले दुःखी कष्टी जीवासाठी. दयेचा अथांग सागर, भक्तासाठी परम उदार, अनेकाचा केला उद्धार, सदुपदेश दीक्षा देऊनी. स्वामी राया दत्तात्रया तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी. मजवरी होता कृपादृष्टी दत्तमय भासेल सर्व सृष्टी, सुख संपत्तीची होईल वृष्टी सकळ सिद्धी लाभती. ऐसी श्रद्धा माझे मनी उपजले आहे आता म्हणूनी, मिठी घातली घातली तव चरणी धाव पाव समर्था तू. तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा, ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरद वरद हस्त ठेवा मस्तकी. संसार तापे पोळलो भारी दूर करा ही दुःखे सारी, तुमच्या विन माझा कैवारी अन्य कोणी दिसेना. तुमचे पाये माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणापाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे स्वामी समर्थ स्वामी रंगून जाता त्यांचे नामी, ब्रह्मा विष्णू शिव धामी सर्व भक्ती पोहोचते. श्री स्वामी समर्थाची मूर्ती आठवावी, त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की. पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशाच भ्यावे मी, काहीच पडणार नाही कमी समर्थाच्या दासासी. भाग्यवान ते जे लागले भजनी, वादविवाद केले पंडितांनी, मग एक मुखाने सर्वांनी मान्य केली थोर योगिता. वेदांताचा अर्थ लाविला, पंडिताचा ताठा जिरविला, भाविक भक्तांना दिधला धोर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरण आगळे, अतर्के अलौकिक जगावेगळे, त्यात प्रेमाचे सागर साठले, धन्य धन्य ज्यांना उमजले ते. बाळाप्पा चोळापादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी, गरिबापासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले, हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने. पुढे संपल्या लीला संपले खेळ, ताटाटुटीची आली वेळ, स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले. शके अठराशे बहुधान्य मास संवत्सरी, चैत्रवदे त्रयोदशी मंगळवारी, पुण्य घटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा. बोलता बोलता आला अंतकाळ, प्रकृतीत झाली चल बिचल, क्षणात पापण्या झाल्या अचल, निजानंदी झाले निम निमान निमग्न. वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटले निलेगावाबाहेर, दिले दर्शन भाऊसाहेबांसी. येता ऐसा येती दत्त दिगंबर, संपवनी आपुला अवतार, निजधामा गेला निरंतर, भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली, जनता शोकाकुल झाली, सर्व भक्तमंडळी हळहळली, अन्न पाणीही सुचेना. गावोगावची भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली, समर्थाची समाधी पाहिली आपल्या अश्रुनयनाने. चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला. अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त झाले. अजूनही जे येती स्वामी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना, संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात.
यांचे अस्थि असंख्य दाखले, अनेकांनी अनुभवले, म्हणून महाराजांची पावले आपणही वंदुया. नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळीने करूया विनवणी, स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना आपण त्यांना करूया. जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था, सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी का मजवरी. अनेकाच्या संकटी आला धावणी, आता माझी प्रार्थना ऐकून समर्थराया देई दर्शन, दूर लोटू नको मला. व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापे घडती हातून, तव नामाचे होते विस्मरण, क्षमा याची मला असावी. सद्गुरुराया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी, ऐशी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पळावी. सुखाचे व्हावे जीवन ऐक, धन दौलत मिळावी, मिळावे पुत्र पौत्र सुख, ग्रहसौख्य आणि वाहन सुख, अंती सद्गती लाभावी. तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा, म्हणून याचना करतो देवा, उदार मनाने मला वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे. तुमची होता कृपा पूर्ण, जीवन माझे होईल धन्य, म्हणून आलो तव पायी शरण. दत्तराया दयाघना. मी एक मानव सामान्य, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन. दान द्या तुमच्या कृपेचे, वेडी वाकडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा. वरद हस्त नित्य मस्तकी ठेवा, हीच अंती विनंती. शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमासी शुक्लपक्षी शुभ राम नाव रामनव नवमीच्या दिवशी पोथी ही पूर्ण झाली. स्वामीचे चित्त ठेवणी पुढ्यात किंवा स्वामीच्या एखाद्या मठात बसूनही पोथी वाचावी मनात, इच्छा सफल होईल. माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटाचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार, भेद त्यात नये मुशी नसे मुळी. एकांची करिता भक्ती तिघांनाही पावते ती, ऐशी ठेवणी आपली व्रती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करिता नित्य पठण, प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न, करतील सर्व मनोरथ पूर्ण, सत्य सत्य वाचाही. श्री अक्कलकोट स्वामी समर्थार्पण नमस्तु. श्री अक्कलकोट स्वामी समर्थार्पण नमस्तु. श्री अक्कलकोट स्वामी समर्था नमस्तु. शुभम भवती. ओम शांती शांती शांती. हे अक्कलकोट स्तोत्र तुम्ही मनापासून वाचन केलं तरी चालेल, ऐकलं तरीही चालेल. स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनोकामना शंभर टक्के पूर्ण करतील. ही माहिती व्हिडिओमधली आवडली असेल तर शेअर करा, लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.